बातमी बुलढाण्यातून. बुलढाण्यामध्ये हर्षवर्धन सपकाळांना दे धक्का दिलेला आहे. शिवसेनेनं हा धक्का दिलाय. सपकाळांच्या नियुक्तीमुळे काँग्रेसचे जुने कार्यकर्ते नाराज झालेत. या काँग्रेसच्या जुन्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांना हा धक्का मानला जातोय.
श्री संजू गायकवाड, तुम आगे बढ़ो. जय भवानी. सेवालाल महाराज.
तरी दृश्य आपण पाहतोय बुलढाण्यातील आहेत. हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती केल्यामुळे काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी नाराज झालेत आणि त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. ही प्रवेशाचे आपण दृश्य पाहतोय. ज्येष्ठांपासून तरुण वर्ग यांनी मोठ्या संख्येनं शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. आमदार मंत्री गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलाय. तर बुलढाण्यामध्ये हा काँग्रेसला एक मोठा धक्का मानला जातोय. तोंडावरती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर काँग्रेससाठी हा धोका आहे.